हॅलो, नमस्कार तोडकर साहेब.
हॅलो. नमस्कार नमस्कार. बोल. नक्कीच, धन्यवाद. बोला.
साहेब, आपण सांगितल्याप्रमाणे आता सध्या तरी राज्यातला पाऊस कमी झालेला आहे.
हम्म.
परंतु काही प्रमाणावर असा सरी येत आहे पावसाच्या दुपारच्याला किंवा सायंकाळच्याला.
हो हो नक्कीच.
तर कसा आहे पाऊस?
आता मी पहिलेच सांगितलंय की पाऊस विश्रांती घेतोय, पूर्णपणे बंद झालेला नाही आणि बंद होणारही नाही.
हो.
फक्त जे काही अ, मराठवाडा असेल, विदर्भाचा काही बहुतांश भाग असेल आणि विदर्भ पूर्ण म्हणता येईल, पूर्व विदर्भही पूर्ण म्हणता येईल आणि पश्चिम महाराष्ट्रात काही सांगली वगैरे भाग असेल, त्या शेतकऱ्यांना कामे करता येईल अशी संधी आहे.
हो. हम्म.
दिवसभर कामं करा. मराठवाडा विदर्भाने तर खूप चांगल्या पद्धतीने कामं करून घ्या उद्या, उद्यापासून.
हा.
आणि चार दिवस कामे करा दोन तारखेपर्यंत. आणि विशेष म्हणजे कामं करत असताना दोन वेळ सांभाळायची आहे. एक म्हणजे दुपारचे दीड ते दोन वाजता आपली जी सोयाबीनची सुडी असेल, काही ठिकाणी गंजी म्हणतात, ती गंजी सांभाळायची.
हा.
म्हणजे एक झाकण्याची तयारी राहावं लागणार काही काही ठिकाणी, कारण की आभाळाची फळाची हो, ती टायमिंगच त्याची आहे.
त्यावेळेस येण्याची शक्यता आहे का? चालेल.
आणि अ, दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की साडेचार किंवा पाचच्या पुढे आपण सुडी तर झाकूनच येतोय, पण चांगल्या पद्धतीने झाकावणार आहे, कारण की वातावरण हे गेलेलं नाहीये.
हम्म.
परतीचा मान्सून महाराष्ट्रातून अजून माघार घेतली नाही. माझं पूर्ण निरीक्षण आहे त्याच्यावरती.
हा.
ज्यावेळेस मी तुम्हाला पहिलेही सांगितले की पंधरा ऑक्टोबर पर्यंत हा जाणार नाही आणि नवरात्र उत्सवामध्ये पाऊस आहे हे देखील पहिले पाच सहा दिवसापूर्वी सांगितलेलं आहे. त्यामुळे नवरात्र उत्सवाच्या हो नवरात्र उत्सवातला पाऊस काही ठिकाणी जरा परेशान करणार आहे, धुमाकूळ घालणार आहे.
घटस्थापनेला सुरुवात होणार का? हो.
आता कसं आहे, ते मोठे मोठे जे शब्द होते आपले, अवकाळी येणारे, महाप्रलय होणारे, तर असे शब्द शेतकरी म्हणजे वापरू नका.
महाप्रलय. हम्म.
तर ठीक आहे, वापरणं बंद केले. पण मला एक म्हणायचं आहे,
हो. हम्म.
त्या गोष्टीला आपण महाप्रलयच म्हणतो. तर ठीक आहे, तो शब्द टाळू, पण अलर्टवरती राहा.
हा.
विजा पुढच्याही हप्त्यामध्ये आहेत. आता वेळ आली आहे कोकण किनारपट्टीचा अंदाज देण्याची, कारण की तिकडे शेतकरी व्याकुळ झालाय. बऱ्याच दिवसापासून फोन येत आहेत, तुमच्या माध्यमातून तिकडे अंदाज पोहोचवा.
हो, चालेल.
तर उद्यापासून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पुन्हा आगमन होतंय. सुरुवातीला त्याची टक्केवारी खूप कमी आहे, पण जसं जशी तीस तारीख येईल, दोन तारीख येईल, अशा ठिकाणी त्यांचा पाऊस जोर वाढतोय.
हम्म.
मराठवाड्यामध्ये आणि विशेष करून मराठवाड्याचा जो काही उत्तरेकडील भाग असेल, सॉरी दक्षिणेकडील भाग असेल, धाराशिव पट्टा, बीड पट्टा, लातूर, परभणी वगैरे भाग, नांदेड पट्टा, यामध्ये विजांच्या कडकडाटामध्ये काही मोजक्या भागांना दोन तारखेपासून सुरुवात केली तर काही ठिकाणी चार तारखेपासून सुरुवात करणार आहे.
हम्म. हम्म.
आणि विशेष करून सगळ्यात जास्त मोठा जो बदल आहे तो आठ नऊच्या पुढे घडणार आहे. पण सुरुवात जशी आता आपण बघितलं वीस एकवीसला सुरुवात झाली, तशी सुरुवातीला पहिले चार पाच दिवस जे आहेत ते कमी प्रमाणात, इकडे पडेल तिकडे पडेल, एखाद्या जिल्ह्यामध्ये एखादा तालुक्या घेईल, अशी कंडिशन सुरुवातीला असे आहे. ते तर लाईव्हच्या माध्यमातून आणि तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आपण ते व्यक्तच करणार आहेत, त्याच्यामध्ये विषय नाहीये.
हम्म.
पण मेन म्हणजे हे जे चार पाच दिवस आहेत मराठवाडा आणि विदर्भातील शेतकऱ्यांनी आपलं सोयाबीन सोंगणी दिवसभर कामे करायची.
हो.
दुपारची जी वेळ आहे तसं आपण विश्रांतीच करतो त्या वेळेमध्ये, तर त्यावेळेस सोयाबीनची सुडी वगैरे सांभाळायची आहे.
हो.
आता राहिला खानदेशचा भाग. खानदेशच्या भागामध्ये आजही पाऊस झालाय, अजूनही संध्याकाळी होणार आहे आजच्या डेटला अठ्ठावीस तारखेला.
हम्म.
त्या तो पाऊस विदर्भामध्ये उत्तर साईडकडनं सरकत सरकत तो बुलढाणा किंवा अकोलापर्यंत जाईलच.
हो.
आणि खानदेशचं जे चित्र आहे ते एकोणतीस तारखेला थोडं कमी होईल आणि एक दोन तीन चार पाच या तारखेदरम्यान कमी असणार आहे. स्थानिक वातावरण एक दोन खेड्याला पाऊस पडा, तो पाऊस म्हणता येत नाहीये, पण यांना संधी आहे त्या तीस तारखेपासून कामं करण्याची.
हम्म.
आणि हा कोल्हापूरची संधी आणि सोलापूर सांगलीची संधी जी आहे ती आज होती, उद्या पण आहे, पण यांना तीस तारखेपासून पुन्हा जोर वाढतोय. तो भाग बदलत असणार आहे, सगळ्याच जिल्हा तो कव्हर करणार नाही, पण अलर्ट मात्र सगळ्या जिल्ह्याला राहावा लागणार आहे.
हं.
आता वेळ आहे आपल्याला अंदाज देण्याची, तो भाग म्हणजे कर्नाटकचा.
हं.
कर्नाटकच्या शेतकऱ्यांना सुद्धा तुमच्या मार्फत संदेश पोहोचवा की किंवा एखाद दोन शेतकरी आपल्या महाराष्ट्रात तिकडे काम करत असतील, वर्किंग असेल त्यांचं काही, तर ही लिंक तुमच्या लाईव्ह व्हिडिओची लिंक सुद्धा त्यांनी शेअर करायची.
चालेल. हो.
कर्नाटकमध्ये त्या चोवीस तासामध्ये मोठा अवकाळी पाऊस येतो, ज्याने महाराष्ट्रामध्ये जीवितहानी केली, नदी नाले वाहलेत, नुकसान केलंय.
हं.
दोन त्या तारखेदरम्यान भयंकर असा पाऊस येणार आहे.
हो.
एकोणतीस तारखेला त्याची चाहूल लागेल. तर अशा प्रकारचा हा अंदाज होता. काही प्रश्न असतील प्रमुख तर तुम्ही थोडक्यामध्ये विचारू शकता.
नाही साहेब, हेच प्रश्न होते की शेतकरी शेतकरी बांधवांचे प्रश्न येत होते की दुपारचा पाऊस कधी उघडेल, तर आता तुमच्या माध्यमातून आपल्याला कळून गेलं.
येस ना, शेतकऱ्यांच्या मनात काय आहे हे मला माहिती आहे, त्यामुळे मी वैयक्तिक शेतकरी असल्यामुळे तुम्हाला प्रश्न विचारायची संधी नाही दिली मी माफी असावी.
हो.
पण महाराष्ट्रामध्ये जे घडणार आहे, जे घडणार आहे, शेतकऱ्यांच्या मनात काय चालू आहे ते वैयक्तिक मला असतं, त्यामुळे मला फारसे प्रश्न विचारायची गरज पडत नाही.
हो.
तसं शेतकऱ्यांपर्यंत तुम्ही तंतोतंत पद्धतीने वेळोवेळी मा-, माहिती पोहोचता, त्याबद्दल तुमचे आभार.
हं.
तसेच शेतकऱ्यांना एक सांगू इच्छितो की मी स्वतः शेतकऱ्यांच्या मुलांच्या चॅनलचं प्रमोशन करतोय विनामूल्य तेही, त्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांच्या मुलाला, उदाहरणार्थ त्यांचं शेतकरी पुत-, कृषीपुत्र नावाने जे युट्यूब चॅनल आहे त्यांना साथ द्या, सगळ्यांपर्यंत अंदाज पोहोचत चला.
हो. हो.
आपलाही लाईव्ह असतो तोडकर हवामान अंदाज चॅनलवरती, त्याही लाईव्हला आठ वाजता साडेसात वाजता हजर राहत जा. नेमकेच तुमचे प्रश्न तिथेही विचारण्यात येईल.
रोज रात्रीच्याला ना?
नक्की, धन्यवाद.
रो रोज रात्री ना साहेब?
हो, रोज रात्री रोज रात्री लाईव्ह असतो, नक्की हजर राहा जा. कधी लाईटमुळे विजेचा काही समजा प्रॉब्लेम आला तर त्याच्यामुळे थोडा बंद राहतो तो विद्युत महावितरणाकडनं, आता लाईव्ह आपला रेग्युलर असतो, कारण की उद्या दिवसभर काय होणार आहे, कुठल्या जिल्ह्यात होणार आहे, कुठल्या तालुक्यात होणार आहे, याची माहिती आपण देत असतो.
हं. हो.